हाय फ्रेंड, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? मजेत ना? तर आज आहे आमच्या युवांशच्या सॉन्गचं फर्स्ट song युवांश शूट करणार आहे आणि त्या सॉन्गमध्ये एवढ्या वेळेस आम्हीच दिसायचो फक्त. आज फर्स्ट टाईम आमचा युवांश दिसणार आहे. युवांश, हाय गाईज कर. हाय पँकिश दे गाईजला आणि जय सद्गुरू बोल. जय सद्गुरू, जय सद्गुरू. तर चला, आता जायचं आपण. हां चला, आता युवांश बोलला आपण जायचं, तर मी युवांशला घेऊन चाललेले एका शूटिंगसाठी आणि तिथे गेल्यावर आपण भेटणार आहोत. गाणं कोणाचं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे आणि लोकेशन काय आहे ते पण आपण पुढे गेल्यावरती बघूया. त्याला मग आपण जाऊया आपल्या लोकेशनवर. जायचं बेटा? ओके, चला. ओ मा पिल्लू, ओ मा पिल्लू, जायचं? चला.
चालला मग.
युवांश, इकडे बघ बेटा. I I, ए इकडे बघ. कोण आहे तिथे? माविका.
मी हेल्प करू का बाबू तुला ढकलायला तुझ्यावर?
बघ बघ.
जिमी, घाबरली बिचारी. जिमी.
थांब बाबा, मी तुला हेल्प करता, त्याची हेल्प करू याला.
तर चला, आता आपण जाऊया. हाय, कशात? तुमचा फोन बंद आहे.
इथे बघ, माझ्याकडे बघायचं. घराचा गोंगाट झाला, बाप्पा माझा गणपती आला. हे नाही करायचं. हा, घराचा गोंगाट झाला, बाप्पा माझा गणपती आला. बोला एकदा, चला.
5, 6, 5, 6, 7, start.
हा, बोला. जोरात.
बोला, तोंड उघडा ना.
तोंड उघडा.
काय कर काय? ए, कसं गाणार तू? ए, गाणी कसं बोलतोय? कसं बोलणार गाणी बेटा?
बोल.
दाखव बोलून. गणपती बाप्पा.
ताली वाजव. बोल.
असं तोंड का केली तू?
बोल.
बाप्पा कुठे बाप्पा? इकडे कसं आहे?
एकदम मजेत.
मग आता झालं शिकून डान्स?
आता शिकून झाले, आता पोरं जेवायला बसले आहे. आता परत आम्ही सेकंड शॉर्ट रेकॉर्ड करणार आहे.
भरपूर दिवसात भेटला.
बरेच वर्षानंतर भेटलोय ताईला.
वर्ष
बरेच वर्षानंतर भेटतोय ताईला. जवळपास असून पण आम्हाला भेटत नाही आणि खूप बिझी असतात.
तुम्ही बिझी असता.
दोघं busy असतो.
त्यांना माहिती, डान्स लोक जास्त बिझी.
हा, आणि हे पण खूप बिझी असतात.
मी लेट आले जरा.
अरे कांचीवाली.
परवा दिवशीच भेटलोय.
शिकून आली आहे, जरा लेट झालं मला, जरा नाही जास्तच जरा.
जरा जास्तच लेट झाला. आणि इकडे आपल्याला अजून एक ब्लॉगर भेटलेला आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार, माझं नाव दीपिका पाटील आणि मी पण आता नवीन नवीन चालू केलंय व्लॉगिंग. तर सारखे शूट चालूच असतात अल्बम. Thank you.
चला, मला भेटायला सँडी दादा मग्न झाले जेवणात, कारण की सँडी दादाचा घसा दुखला असेल.
आणि मग किती दिवस झाले बिर्याणी चायनीज, बिर्याणी सुटला चायनीज खातोय.
सिमरन काय शोधते? भाज्या काढतं का वेगळ्या वेगळ्या? नाही ना? झालं का? चालू केलंय. ओय ओ हिरो, काय आहे इथं? पोरं का नाही खेळतील एवढ्या गाड्या असल्यावर? ते निघालच नको घरातनं. ओय होय.
बस बस उभा राहा.
त्यांचाच कॅमेरा आहे आणि ते म्हणजे यांचा असिस्टंट आहे.
याला हा, याला घेऊन मोदक द्या हातात.
आणि आता कसं करा मॅडम, सांगा कसं करायचं.
हा, ठेव मोदक.
युवांश, युवांश.
हो, हे त्यांचे काढते.
हा, दिला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला सांगितलं.
चलो बाय.
बाय. दादा चला बाय. इकडे दादा आहेत आपले, सगळे आपल्या गावातली मंडळी आहेत इकडे. आणि इकडे आई सर. ए बाय बाय करा. ए बाबू इकडे बाय. इकडे आपल्या बापांची मूर्ती. न्यू कॅमेरामॅन आमची ना? चला बाय सर, चला बाय बाय. चलो बाय.
Bye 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 bye.
इकडे सगळे चिल्ड्रन चाललेले आहे, शूट संपलेली आहे आता. हाय. ए, इकडे बघा सगळ्यांनी, बाय बाय करा. हो, बाय बाय. तर अशा प्रकारे आता आमची शूट झालेली आहे आणि मी आलेलो आहोत घरी आणि पाऊस खूप पडत होता, त्याच्यामुळे आम्ही अर्धवट घरी आलेलो आहोत. हो ना बाबू? बाबू कसं केलं? असं केलं? कसं बाप्पा केला? कसं नाचलं तू? असं नाचत होता तू? टाली वाजवत होता ना? टाली वाजून दाखव, कशी वाजवली टाली. हे आपलं मामा कसं मारते? हा, असं मारते मामा. कोण दिसले रे? तर चला, कोण आहे? पप्पा. कोण आहे? बाय. चल बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर गाईजला, बाय कर आपले, बाय.